लग्नानंतरचा पहिला दिवस नवरी आणि नवरदेव दोघांसाठीही अतिशय खास असतो, कारण या दिवसापासून ते एका नव्या आयुष्याला सुरुवात करत असतात. मात्र आता एक अतिशय धक्कादायक आणि अजब प्रकरण समोर आलं आहे. कर्नाटकातील कोलारमध्ये एका नवरदेवाने लग्न करून आपल्या वधूला घरी आणलं. सगळे विधी झाल्यानंतर त्यांची एकमेकांसोबतची पहिली रात्र होती. मात्र वधूवर बेडरूममध्ये जाताच एकमेकांसोबत भिडले. या दोघांनी एकमेकांना इतकी मारहाण केली की दोघेही गंभीर जखमी झाले. कुटुंबियांनी घाईघाईने दोघांनाही रुग्णालयात नेलं. मात्र उपचारादरम्यान वधूचा मृत्यू झाला, तर नवरदेवावर उपचार सुरू आहेत. ही घटना के जी एफ तालुरा येथील चंबरासन हल्ली भागात घडली. नवीन आणि लिखिताचा विवाह सात ऑगस्ट रोजी मोठ्या थाटामाटात पार पडला. नवीनने लिखिताशी लग्न करून तिला आपल्या घरी आणलं. वधू लिखिता हिचं सासरच्या घरी स्वागत करण्यात आलं. मात्र लग्नाच्या पहिल्याच रात्री नवरी आणि नवरदेव रूममध्ये जाताच त्यांच्या खोलीतून ओरडण्याचे आवाज ऐकू यायला लागले.